ही गोष्ट मी कधीच कोणाला सांगितली नव्हती, कारण ऐकणाऱ्याने मला वेड्यात काढलं असतं. पण आता या गोष्टीला जवळपास 15 वर्ष उलटली आहेत आणि आज जेव्हा मी पुन्हा त्या हॉस्पिटलच्या बाहेर उभा राहतो तेव्हा मला जाणवतं की काही गोष्टी कधीच बदलत नाहीत. माझं नाव अनिरुद्ध. मी एक सर्जन आहे. 2009 साली मी माझ्या करिअरची सुरुवात एका जुन्या पण प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये केली होती. ते हॉस्पिटल एकेकाळी खूप नावाजलेलं होतं, पण 80च्या दशकात काही विचित्र मृत्यूंच्या घटनांनंतर त्याची इमेज खालावली. मी तिथे रुजू झालो तेव्हा हॉस्पिटलमध्ये फारसा गजबजाट नव्हता. काही जुन्या इमारती, ओसाड पडलेले काही वॉर्ड्स आणि रुग्णांच्या संख्येऐवजी भटक्या मांजरी आणि पाण्याचा ओलसर वासच जास्त. माझं राहणं हॉस्पिटलच्या बाजूलाच डॉक्टरांच्या क्वार्टर्समध्ये होतं. तिथून रात्री हॉस्पिटलकडे बघितलं की ती इमारत एखाद्या जुन्या झपाटलेल्या वास्तूसारखी भासायची. पण मी डॉक्टर, विज्ञानावर विश्वास ठेवणारा, अशा गोष्टींना अंधश्रद्धा समजणारा, त्यामुळे मी तसा विचार कधीही केला नाही. त्या रात्री मी नाईट शिफ्टवर होतो. सोबत नर्स वैशाली आणि अजून 3 ते 4 सहकारी होते. मी आणि नर्स वैशाली आम्ही दोघंही राऊंडवर निघालो होतो. एक एक पेशंट चेक करत चाललो होतो. काही वेळानंतर मला राऊंड करताना तिनं थांबवलं आणि सांगितलं, सर, 7 नंबर वॉर्डकडे जाऊ नका, तो आता बंदच आहे. मी तिच्याकडे पाहून हसलो आणि म्हणालो, का, काय झालं? तिथं भूत आहे वाटतं. तिची मस्करी करतो हे पाहून तिचा चेहरा पडला. पुढे ती काहीच बोलली नाही. वॉर्ड नंबर 6चे पेशंट पाहिल्यावर ती मला अचानक म्हणाली, सर, मला एक फोन करायचा आहे, तुम्ही व्हा पुढे, मी येते. इतकं बोलून ती उलट दिशेने निघून गेली. तितक्यात मला लक्षात आलं की 6 नंबर वॉर्डच्या पुढच्या बाजूलाच वॉर्ड नंबर 7 आहे. मी मनातल्या मनातच बोललो, म्हणून ही काहीतरी कारण काढून पळाली तर.
जास्त विचार न करता तसाच पुढे चालत गेलो. तितक्यात बाहेर अचानक पावसाला सुरुवात झाली. वॉर्ड नंबर 7 खरंच तिनं सांगितल्याप्रमाणे बंद होता. बंद काय, इथे गेल्या काही वर्षात तरी कोणी फिरकलं असेल असं वाटत नव्हतं. माझं लक्ष त्या बंद दाराकडे गेलं. पॅसेजमधल्या लाईटचा हलकासा प्रकाश आत जात होता. त्यातूनच आतलं अंधारलेलं दृश्य दिसत होतं. कुठून तरी पावसाचा गार वारा आत येत होता आणि अंगावर थंडीने शिरशिरी आणत होता. उगाच बंद करून ठेवलाय हा वॉर्ड. साफसफाई करायला नको. 6-7 बेड आहेत, पेशंटची सोय होईल. पण नाही, यांना फुटकळ कारणं देता येतात फक्त. तिथला परिसर पाहून झाल्यावर मी परत फिरलो आणि माझ्या डेस्कवर येऊन बसलो. पावसाचा जोर अजूनही कमी झाला नव्हता. त्या रात्री 2 वाजता मला वॉर्ड क्रमांक 6 मधून एका पेशंटची ECG check करायला बोलावलं. ECG room ward 7च्या अगदी शेजारी होती. मी राऊंडला गेलो होतो तेव्हाही लक्षात आलं नाही. तिथे जात असताना सहज वॉर्ड 7 वर नजर गेली तर बाहेर कोणीतरी उभं असल्याचं जाणवलं. मी नीट निरखून पाहिलं तेव्हा दिसलं की दाराच्या कडेला एक स्त्री उभी आहे. मान किंचित तिरकी करून आत पाहण्याचा प्रयत्न करते. मॅडम, काही हवंय का? तो वॉर्ड बंद आहे. ती तशीच उभी होती, हलली नाही, बोललीही नाही. आणि तितक्यात माझा फोन वाजला. मी खिशातून फोन काढून बोलू लागलो आणि सहज समोर पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. मग ती स्त्री गेली असेल बहुतेक. मी माझ्या डेस्कवर परत आलो, पण नंतर अचानक लक्षात आलं की त्या कॉरिडॉरमधून पुढे जायचा रस्ताच नाही. ती स्त्री वॉर्ड 7 मध्ये जाऊ शकत नाही, कारण तो बंद आहे. तिला बाहेर जाण्यासाठी एकच मार्ग, मी जिथे उभा होतो तोच मार्ग. मग ती गेली कुठे? की आपल्याला भास झाला? नाईट शिफ्ट आहे, थकवा असेल किंवा नवीन जागा म्हणून असं वाटलं असावं. याच विचारात पहाट झाली. दुसरे डॉक्टर आले तशी मी माझी ड्युटी संपवून क्वार्टर्समध्ये आलो. तो दिवस सतत विचार करण्यात गेला, कारण त्या एका प्रसंगाने माझ्या मनात खोलवर कुठेतरी पहिलं बीज पेरलं होतं.
दुसऱ्या दिवशी मी फाईल्स असलेल्या स्टोअर रूममध्ये गेलो. जुन्या फाईल्स बघायला सुरुवात केली. हॉस्पिटलमध्ये कधी काय झालं होतं हे जाणून घ्यायचं ठरवलं. 1.5-1.75 तास बरीच शोधाशोध केली. बऱ्याच फाईल्स चाळल्या, पण हाती काहीच लागलं नाही. 8-10 रॅक, त्या शेकडोहून अधिक फाईल्स, सगळ्या पाहायला 3 ते 4 दिवस तरी लागणार. हताश होऊन तिथून बाहेर पडतच होतो तसे कंपाऊंडर रामदास काका भेटले. त्यांनी माझी विचारपूस केली. तसे मी त्यांना सहज विचारलं, काका, पूर्वी इथे एखादी विचित्र घटना घडली होती का, जी तुमच्या लक्षात असेल? एखादं विलक्षण काही? खास करून त्या 7व्या वॉर्डमध्ये. इतर सगळे वॉर्ड सुरू आहेत, पण तो बंद का आहे? त्यावर ते म्हणाले, सर, तुम्हाला तुमचं उत्तर डावीकडून शेवटच्या रॅकमध्ये ठेवलेल्या फाईल्समध्ये मिळेल. मी तडक आत गेलो आणि त्या रॅकमधल्या फाईल्स काढून चाळू लागलो. साधारण अर्ध्या तासानंतर मला एक जुनी फाईल सापडली, 1984 सालची, ज्यात एक वर्तमानपत्राचं कात्रण होतं. ते या फाईल्समध्ये का आहे हे पाहण्यासाठी मी वाचायला सुरुवात केली. कक्ष क्रमांक 7 मध्ये 8 रुग्णांचा सलग मृत्यू. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार नैसर्गिक कारण, पण काही नर्सेसच्या म्हणण्यानुसार त्या रुग्णांनी मृत्यूपूर्वी सावित्री मॅडमचं नाव घेतलं होतं. सावित्री मॅडम, जी 1978 मध्ये इथे सिस्टर्सची प्रमुख होती आणि एका ऑपरेशन दरम्यान तिचा मृत्यू झाला होता. ते कात्रण, ती बातमी वाचून सुन्न झालो. मनात पहिला विचार चमकून गेला, म्हणजे त्या रात्री दिसलेली ती स्त्री सावित्री मॅडम? नाही, कसे शक्य आहे? नक्कीच नाही. मी माझ्या डेस्कवर परत आलो. तितक्यात वॉर्ड 5 मधून एका पेशंटच्या ओरडण्याचा आवाज आला. मी धावतच तिथे गेलो. तसे तो ओरडत होता,
ती आली, ती पुन्हा आली. डॉक्टर, डॉक्टर, ती आली.
त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता. मी चेक केलं तर पल्स येत नव्हती. कदाचित अचानक काहीतरी पाहिल्याने, एखाद्या झटक्याने त्यांचं हृदय तात्पुरता बंद पडलं होतं. मी प्रसंगावधान राखत CPR करून वाचवलं.
मी वेळ पाहिली तर 3 वाजले होते. काही वेळ उलटला असेल. तो पेशंट जरा भानावर आला आणि जे वाक्य म्हणाला ते ऐकून मी अक्षरशः हादरलोच. तो म्हणाला,
डॉक्टर, एक स्त्री वॉर्ड बाहेर उभी राहून मला वाकून बघत होती. मी कोण आहे असं विचारलं तर ती अचानक आत आली आणि माझ्या छातीवर हात ठेवत म्हणाली, मी सावित्री, त्या डॉक्टरला सांग माझ्या मागावर येऊ नकोस.
काही वेळासाठी मला समजतच नव्हतं की मी काय बोलू. पण नंतर स्वतःला भानावर आणलं. डॉक्टर म्हणून माझं कर्तव्य आठवलं. तसे मी त्या पेशंटला समजावलं आणि म्हणालो की तुम्हाला भास झाला असेल, जास्त विचार करू नका, आराम करा. मी खिन्न मनाने तिथून बाहेर पडलो. पण मला मात्र कळू लागलं होतं की इथं काय घडतंय. दुसऱ्या दिवशी मी थेट रामदास काकांना गाठलं. त्यांना काही माहिती आहे का ते विचारलं. तसे ते मला एका खोलीत घेऊन गेले आणि सांगू लागले,
हे बघा सर, हे मी तुम्हाला सांगतोय, पण तुमच्यापर्यंतच ठेवा. सावित्री मॅडम खूप कडक होती. रुग्णांवर जबरदस्ती उपचार करायची. एकदा एका गरोदर महिलेला चुकीचं इंजेक्शन दिल्यामुळं तिचं बाळ गेलं. ती बाई हॉस्पिटलमध्ये जागच्या जागीच गेली. ती जेव्हा शेवटच्या घटका मोजत होती तेव्हा तिने सावित्री मॅडमना शाप दिला होता की तुला तुझ्या कर्माची शिक्षा इथेच मिळेल आणि या खोल्यांतून कोणीही जिवंत जाणार नाही. हे सगळं त्या वॉर्ड 7 मध्ये घडलं होतं. त्यानंतर काही घटना घडल्या आणि तो वॉर्ड तेव्हापासून कायमचा बंद केला. त्याच वर्षी सावित्री मॅडम एका अपघातात गेली, पण म्हणतात तिची आत्मा त्या खोलीतच अडकली आहे. सर, सर, तुम्ही या सगळ्यात पडू नका. तुम्ही नवीन आहात.
हे सगळं ऐकून मी निशब्द झालो होतो. पण माझा विज्ञानावरचा विश्वास सोडला नव्हता. पण त्याच विश्वासाला आता तडा जाणार होता. कारण पुढच्याच आठवड्यात भयानक घटनांची मालिका सुरू झाली. वेळ रात्री 2:45. एक नर्स पूजा अचानक ड्युटीवरून गायब झाली. स्टाफमधले जे कोणी 5-6 जण त्या रात्री शिफ्टला होते त्यांनी संपूर्ण रुग्णालय शोधून काढलं. प्रत्येक खोली, प्रत्येक कोपरा, पण तिचा कुठेही पत्ता लागला नाही.
दुसऱ्या दिवशी तिची बॉडी वॉर्ड क्रमांक 7च्या मागच्या पॅसेजमध्ये सापडली. चेहरा अशा रीतीने वळलेला होता आणि असे हावभाव होते की शेवटचा क्षण बघताना ती दचकली असावी. शवविच्छेदन अहवालात काही स्पष्ट कारण नव्हतं. कार्डियाक अरेस्ट असं म्हटलं गेलं, पण तिचे डोळे अजूनही दहशतीने रोवलेले होते. दुसऱ्या दिवशी पुन्हा तशीच घटना. यावेळेस एक वॉर्ड बॉय, पण अवस्था तशीच. चेहरा वेगळ्याच कोनात वाकलेला, डोळे सताड उघडे, काहीतरी भयानक बघितल्यासारखे. तिसऱ्या दिवशी जीव मुठीत घेऊन बसलो होतो आणि अजून एक नर्स या प्रकाराला बळी पडली. प्रत्येक मृत्यू एका विशिष्ट वेळेस होत होता. रात्री 2:45 वाजता. हा सगळा प्रकार बघता मी मानसिकरित्या कोलमडू लागलो होतो, पण डॉक्टर म्हणून मला जबाबदारी होती. चौथी रात्र. मी एकटाच ICUमध्ये एका गंभीर पेशंटवर लक्ष ठेवून होतो. 2:30 वाजले असतील. अचानक मॉनिटरवर मशीनमध्ये बिघाड झाल्याचा एरर दिसू लागला. जणू ECG मशीनमध्ये बिघाड झालाय. काय झालं हे कळतं ना कळतं तितक्यात माझ्या मागून एक हलकासा आवाज ऐकू आला. सांगितलं होतं ना, माझ्या मागावर येऊ नकोस. मी झटकन मागे वळून पाहिलं, पण त्या पेशंटशिवाय तिथं दुसरं कोणीही नव्हतं. पण ECG machine अचानक बंद झालं. त्या पेशंटचा श्वास थांबला आणि एक सेकंदभर त्याचे डोळे माझ्याकडे रोखले गेले अनिश्चिततेने, आणि मग मृत्यू. यावेळेस नर्स किंवा वॉर्डबॉय नाही, तर एक पेशंट. वेळ मात्र तीच, 2:45. मी सहकाऱ्यांना कळवायला बाहेर पडलो आणि सगळ्या लाईट्स अचानक बंद झाल्या. बॅकअपसाठी जनरेटर होता, पण तो सुरू झाला नाही. पूर्ण कॉरिडॉर काळोखात बुडाला. मी नर्स वैशालीला हाक दिली, तसे ती टॉर्च घेऊन धावतच आली. आम्ही दोघंही सुरक्षा तपासायला निघालो. सगळे वॉर्ड्स पाहिले, पेशंटची चौकशी केली, पण वॉर्ड क्रमांक 7चा दरवाजा, जो कायम कुलूपबंद असायचा, तो मात्र उघडा होता. दरवाजातून धूर बाहेर येत होता. नर्सने आत टॉर्च फिरवली. आत एक स्ट्रेचर दिसत होतं आणि त्यावर एक बाई झोपलेली होती.
डोळे सताड उघडे. ते भयान दृश्य पाहून आम्ही दोघंही जागीच गोठलो. बघता बघता ते स्ट्रेचर आपोआप आमच्या दिशेने सरकू लागलं आणि त्यासोबत ती बाई हळूहळू उठू लागली. तसे वैशाली जोरात किंचाळली. ती घाबरत मागे सरकू लागली आणि बोलू लागली,
सर, ती माझ्याकडे येते. ती मला, सर, मला वाचवा. सर, ती माझ्याकडे येते. सर, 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 मला वाचवा.
मी वळून पाहिलं तर वैशाली जमिनीवर पडली होती. तिचं शरीर एक क्षणभर आक्रसत गेलं, जणू तिचा आत्मा ओढून घेतला जातोय. काही सेकंदाच्या धडपडीनंतर तिचं शरीर थंड पडलं. तिचा प्राण गेला होता. मी काहीच करू शकलो नाही. समोर पाहिलं तर ना स्ट्रेचर होतं ना त्यावर कोणी. इतकंच काय, तर वॉर्ड क्रमांक 7चा दरवाजाही कुलूपबंदच होता. या घटनेनंतर मी पूर्णतः हादरलो होतो. पोस्टवरून रिझाईन करायचं ठरवलं, पण नंतर वाटलं की निष्पाप लोकांचे बळी जात आहेत आणि हे सगळं थांबवायला हवं. मी रामदास काकांकडून हॉस्पिटलच्या संस्थापकांविषयी माहिती घेतली. त्यांना जाऊन भेटलो, पण त्यांच्याकडून जास्त काही माहिती मिळाली नाही. तसे मी त्या भागात बरीच चौकशी केली. तिथल्या जुन्या लोकांना भेटलो. शेवटी एका तांत्रिक साधकाशी संपर्क केला. त्यांनी पाहता क्षणी म्हटलं, कक्ष क्रमांक 7 बंद करून उपयोग नाही. ती जागा कधीच बंद होणार नाही. गरोदर स्त्रीचा शाप आहे या जागेला. तो शाप फक्त बळी शांत करू शकतो. एक नवा बळी हवा या जागेला. मी थरारलो. बळी? बळी कोणाचा? मी त्यांना विचारलं. तूच, तुझाच बळी, कारण तू पुढाकार घेतलास, तिच्या मागावर गेलास. तुला हे मृत्यूसत्र थांबवायचं असेल तर तुला स्वतःचा बळी द्यावा लागेल. नाहक निष्पाप लोकांचा मृत्यू थांबवायचा असेल तर हे मला करावंच लागेल. मला माझ्या प्राणाची आहुती द्यावीच लागेल. मी निर्णय घेतला. त्या रात्री जेव्हा मी तिथे पोहोचलो, काहीतरी वेगळंच घडलं. मी कुलूप उघडून आत गेलो. खोलीतल्या एका स्ट्रेचरवर एक लहान बाळ होतं, जे अचानक खूप कर्णकर्कश आवाजात रडू लागलं. तसे खोलीत एक विचित्र कंपन सुरू झालं.
टेबल, कपाटं हवेत तरंगू लागली. दारं आपोआप बंद झाली. मी माझ्या हाताची शीर चिरली. माझं रक्त जमिनीवर पडू लागलं. तेव्हा सावित्री मॅडमचं भेसूर रूप समोर आलं. आक्रोश करत, किंचाळत. बघता बघता माझ्या डोळ्यांसमोर अंधारी आले. शेवटी बळी पूर्ण झाला. आज 15 वर्षांनी मी पुन्हा त्याच जागेवर उभा आहे. कक्ष क्रमांक 7 अजूनही बंद आहे. माझ्या मनात अजून एक शंका आहे. मी तो शाप खरंच संपवला की फक्त पुढच्या बळीचा मार्ग मोकळा करून दिलाय मला मुक्ती मिळवण्यासाठी? तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.